नमस्कार मित्रांनो, मुंबईत महापौर कोण? फडणवीस देणार धक्का. काय आहे मुंबईची ही महापौरची बातमी आपण सविस्तर ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेली मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत अखेर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीचा पराभव झाला. भाजप आणि शिवसेनेचे बहुमताचा आकडा पार करत मुंबईची सत्ता काबीज केली. त्यानंतर आता मुंबईचा महापौर कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मुंबईत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरल्याने भाजपाचा महापौर होणार हे स्पष्ट झालेलं आहे. मुंबईतील ठाकरेंची 25 वर्षापासूनची सत्ता उखडून काढण्यात अखेर भाजपाला यश आलं आहे. भाजप 89 जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. तर मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला 29 जागांवर विजय मिळवला आहे. बहुमतापेक्षा त्यांच्याकडे 4 नगरसेवक अधिक आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईचा महापौर हिंदू आणि मराठीच होईल असं स्पष्ट केलं आहे. भाजपातील 89 नगरसेवकांमध्ये अनेक मतभर चेहरे आहेत, ज्यामध्ये ठाकरेंची शिवसेना, काँग्रेसमधून आलेले काही नेत्यांचाही समावेश आहे. तसेच नेत्यांचे नातेवाईकही निवडून आलेले आहेत. त्यामुळे महापौर पदासाठी मोठी रस्सीखेच असणार आहे हे सध्या स्पष्ट झालेलं आहे. त्यासाठी मोठी लॉबिंग सुरू होईल. अर्थात ही सर्व गणिते महापौर पदाच्या आरक्षणावर अवलंबून असणार आहेत. मग महापौर पदासाठी चर्चेचे नावे कोणकोणते आहेत याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मुंबई महानगरपालिकेत मिळालेल्या विजयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचा महापौर असेल असं स्पष्ट केलं आहे. महापौर पदाचा शर्यतीत तेजस्विनी घोसाळकर, मकरंद नार्वेकर, प्रकाश दरेकर, प्रभाकर शिंदे, प्रीती सातम, उज्ज्वला मोडक, डॉक्टर प्रजा सावंत, राजश्री शिवडकर, शीतल गंभीर देसाई यांचे नाव सध्या चर्चेत आहेत. दरम्यान महापालिका निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या 3 दशकाच्या सत्तेला या निवडणुकीत धक्का बसला आहे. या विजयाला फडणवीस यांनी विकास भी मुख्य शासनाचा विजय असं म्हटलं आहे. राज्यात नवीन राजकीय युगाची सुरुवात झाली आहे. हा विजय भाजपासाठी ऐतिहासिक मानला जात आहे. या विजयामुळे महाराष्ट्राच्या शहरी राजकारणात मोठे बदल घडले असून नागरिक प्रशासनात नवीन पूर्वाची सुरुवात झाली असं त्यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.